आजचा विषय मल आणि मूत्र. याच्यापैकी मूत्र हा विषय जो आहे तो नैसर्गिक क्रिया आहे आणि ते वेळेच्या वेळेत होणं हे अतिमहत्त्वाचं आहे. पण काही कारणास्तव जेव्हा प्रवासात असतो किंवा कामाचे ऑफिसमध्ये कामं असतात किंवा वेगवेगळ्या मीटिंग्स असतात, तेव्हा मूत्र त्याग हे काही कारणास्तव थांबवले जातं. पण थांबा, हे थांबणं आयुष्यासाठी निश्चित मोठ्या आजाराला कारण असू शकतं. त्याच्यामुळे त्याच्यापैकी ज्या सकाळी महिला वर्ग असतात, जेव्हा छोट्या मुलांचे डब्बे करून देणं किंवा घरचा स्वयंपाक असतो, बरेचसे प्रश्न करणं किंवा मलमूत्र त्याग न करून स्वयंपाक बनवणं आणि नंतर सर्व झाल्याच्या नंतर सगळी विधी आटोपणं, ह्या कारणं हे आजाराला खूप मोठे कारणं आहेत. तर मूत्रविधी हे वेळ म्हणजे जसं मूत्राचं आले असं ब्रेननं किंवा असं जाणवलं की लगेच सगळे कामं सोडून पहिले मूत्रविसर्जन क्रिया ही करावी. नाहीतर सतत शरीराचं अंग दुखल्यासारखं किंवा कंबर दुखणे किंवा पाळीच्या वेळेस लघवीच्या ठिकाणी जळजळ आग होणे किंवा पोट दुखणे किंवा मान, कंबर, पाठीचे आजार लवकर मागं लागणे ह्याचे कारणं असू शकतात. आणि सतत जर मूत्रत्याग हे जर होत असेल आयुष्यभर तर मूत्राश्मरी म्हणजे मुतखडे आणि मूळव्याधीसारखे सुद्धा आजार निर्माण होऊ शकतात. जेव्हा मलमूत्र हा जेव्हा शब्द एकत्र येतो तेव्हा याचा परिणाम त्रिमर्म म्हणजे हृदय, मेंदू आणि किडनी याच्यापर्यंत येतं आणि नंतर हृदयाचे आजार, मेंदूचे आजार, डोळ्याचे आजार असे आजार मोठमोठाले निर्माण होऊ शकतात. मूत्र आणि मल या दोन्हीचाही त्याग जसं इम्पल्स आला की लगेच सर्व कामं सोडणं आणि मूत्र आणि मल त्याग करणं हे अत्यंत गरजेचं आहे. नमस्कार.